या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
गणरायाच्या आगमनाला अवघे 4-5 दिवस शिल्लक असताना शहरात गणेशोत्सवासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जोरात तयारी सुरू केली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरही श्री गणेशाच्या आगमनाची धूम महिनाभरा अगोदरच पाहावयास मिळत आहे. प्रत्येकाच्या डीपीवरही बाप्पांचे आगमन होताना दिसत आहे. आधुनिक युगात सोशल मीडिया प्रगतीपथावर आहे. एक महिन्याआधी बाप्पाचे आगमनाचे वेध नेट वापरकर्त्यांना लागले आहेत. मी येतोय, तयारी करून ठेवा अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर पाहावयास मिळत आहेत. भाद्रपद चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत महाराष्ट्रात फार मोठा उत्सव साजरा होत असतो. श्री गणेशाचे वास्तव्य या काळात मानण्यात येऊन श्री गणेशाच्या उपस्थितीत अनेक धार्मिक व सामाजिक सार्वजनिक कार्यक्रम केले जातात. सार्वजनिक मंडळांबरोबर घरोघरी उत्तमोत्तम सजावट करण्यास सर्वजण भर देत असतात. यावर्षी पर्यावरण जागृती होत असल्याने अनेकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर दिला आहे. अनेक ग्रुपवर ॲडमिनने सभासदांना विनंती केली आहे की छत्रपती शिवरायांची गणेश मूर्ती खरेदी करू नये, कारण छत्रपतींचे विसर्जन आपल्या संस्कृतीत होत नाही. अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोशलवरही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले जात आहे. गणरायाच्या आगमनाच्या विविध पोस्ट फेसबुक, व्हॉट्सॲपवर पाहावयास मिळाल्या आहेत. संपादकीय विभाग, SCN news.